ओझर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत जाहीर. ओझर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम उपविभागीय अधिकारी अप्पासाहेब शिंदे दिंडोरी तसेच मुख्य कार्यकारी तथा प्रशासक किरण देशमुख ओझर नगर परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सोडतीदरम्यान प्रत्येक प्रभागासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलेलं असून पुढीलप्रमाणे वर्गवारी जाहीर करण्यात आली. प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती एस सी सर्वसाधारण महिला ओपन. प्रभाग क्रमांक दोन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती महिला एस सी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक चार अनुसूचित जाती महिला एस सी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी. प्रभाग क्रमांक पाच अनुसूचित जाती एस सी सर्वसाधारण महिला ओपन महिला. प्रभाग क्रमांक सहा अनुसूचित जाती महिला एस टी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला ओपन महिला. प्रभाग क्रमांक आठ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जमाती एस टी सर्वसाधारण महिला ओपन महिला. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी सर्वसाधारण महिला ओपन महिला. प्रभाग क्रमांक अकरा अनुसूचित जमाती महिला एस टी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक बारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी महिला सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक तेरा अनुसूचित ज- जाती महिला एस सी महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी महिला सर्वसाधारण ओपन. या कार्यक्रमास नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि न्याय राखण्यासाठी सोडत प्रक्रिया शांततेत पार पडली.
ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आरक्षण सोडत कार्यक्रम सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी उपस्थित ओझर नगरीतील सर्व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमास उपस्थित सर्व पत्रकार यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्याला सत्तावीस सदस्यांसाठी तेरा प्रभागांमध्ये आरक्षण सोडत कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पडलेला आहे. आपल्याकडे दोन सदस्य प्रभाग बारा आहे आणि तीन सदस्यवाला एक आहे, शेवटचा तेरा नंबरचा. आपल्याकडे एकूण सदस्य सत्तावीस आहेत. स्त्रियांसाठी चौदा आरक्षित करायच्या जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी पाच, जमातीसाठी तीन, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सात आणि महिलांसाठी आरक्षण जे होतं अनुसूचित जातीसाठी तीन सीटसाठी आपण काढलेलं आहे. अनुसूचित जमातीसाठी दोन, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी चार, सर्वसाधारण जागेसाठी पाच. हे सर्व आरक्षण आपल्याला या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने जी कार्यपद्धती घालून दिलेली आहे त्या पद्धतीने आपण पार पडलेलं आहे.
सदर आरक्षण ची सविस्तर प्रेस नोट आपण सर्व पत्रकारांना देणार आहोत. या आरक्षणबाबत जर कुणाला काही हरकत असेल तर त्यांनी सदरची लेखी हरकत आपली नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी साहेबांकडे दाखल करायची आहे. त्याचबरोबर मतदार यादी या निवडणुकीसाठी आपण जी तयार केलेली आहे राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सदरची मतदार यादी प्रारूप आज आपण प्रसिद्ध केली आहे आणि त्याचाही हरकतीचा वेग नमुना आहे. चार मुद्द्यांवर हरकती घ्यायच्या आहेत, तर त्या हरकती घेण्यासाठी आपण मुख्याधिकारी साहेबांच्या कार्यालयामधून तो फॉर्म घ्यावा आणि मतदार यादी संदर्भातही काही आपल्या जर हरकती असतील तर त्या आपण नोंदवाव्या. आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात काही पत्रकार बांधवांनी तर अगोदरच सांगून टाकलं बारा नंबर सहा नंबर, म्हणजे इतके अचूक अंदाज या ठिकाणी त्यांनी घोषित केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि उपस्थित सर्व ओझर नगरीतील नागरिक मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी मी पीठासीन अधिकारी या नात्याने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजच्या आरक्षण सोडतीचा हा कार्यक्रम संपला असेल.
Uttar Maharashtra News Network साठी सद्दाम पिंजारी.